हाय हॅलो नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आणि बघा मी इकडे एक मीटरचा कपडा घेतलेला आहे आणि प्रिन्सेस कट ब्लाउज कटिंग करायचं आहे, ते बघू शकता तुम्ही. रोजचंच आपलं कटिंग आहे ब्लाऊज. तर बघा मी इकडे फोर फोल्ड करून घेते आणि इकडे मी शोल्डर घेते, सहा घेते शोल्डर आणि मुंडा पण साडेसहापर्यंत घेते आणि एक वरती आणि अर्ध्यावरती इथं टिक करायची आहे आणि असं काही मस्त राऊंड द्यायचं आहे. आणि बघा इकडे मी पुढचा गळा घेते, साडेसहा घेते आणि रुंदीला अडीच घेतला. मी जास्त करून असं अंदाजानेच काम करते, मला आता हातावरती आलं ना त्याच्यामुळे मग काही एवढं वाटत नाही, पण बरोबर येतं त्याचं माप. आणि बघा मी इकडे छातीचा भाग घेते, दहाची घडी आहे म्हणजे चाळीसची छाती आहे आणि इकडे दोन इंच फिटिंगला घेते एक्स्ट्रा आणि इकडे साडेनऊ घेतलं आणि इकडे दीड इंच घेतलाय, बघू शकता तुम्ही. छान असं मस्त ब्लाऊज कटिंग होतंय, एकदम कमी टाईममध्ये तुम्हाला समजावून सांगते, रोजचंच काम राहतं माझं हे. हा पुढचा गळा कापून घेते मी आता आणि हा फ्रंट पार्ट आहे, बॅक पार्ट साईडला ठेवू आपण, मागचा पार्टचा भाग. आणि इथं मधोमध मी आता कापून घेते, दोन भाग करायचे. आणि प्रिन्सेस कट ब्लाउज आहे पण पुढे हुक आहे या ब्लाऊजची. मी तुम्हाला प्रिन्सेस कटचं मी पूर्ण व्यवस्थित तुम्हाला दाखवते. बघा तुम्ही इकडे मी तीन घेतलंय, बघू शकता, लिहून देते मी. आणि इकडे ना दोन घ्यायचं आहे याचा अंतर आणि इकडनं वरून आहे ना साडे साडेतीन घेतलंय आणि हे ना दहावरती साडे हां साडे दहावरती इथं टिक करायची आपला मेन पॉईंट. आणि असं काही मस्त व्यवस्थित, हां सॉरी, आणि इथे ना दीड इंचावरती सीधी लाईन येऊ द्यायची आणि मग हा राऊंड याला असा टच करायचा आहे. बघा असं मस्त असं छान असं आला. आणि मी तुम्हाला कटिंग पण करून दाखवते. प्रिन्सेस कट ब्लाउज आहे.
स्टिचिंग पण तुम्हाला जर पाहिजे असेल तर मी स्टिचिंग पण करीन, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी स्टिचिंगचे पण खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहे, प्रिन्सेस कटचे, फोर टकचे. आणि बघा किती छान असं मस्त ब्लाऊज प्रिन्सेस कटचं कटिंग झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. चाळीसची छाती आहे ना, त्याच्यामुळे एक भाग दहाचा आलेला आहे आणि साडेनऊ कंबर घेतलेलं आहे बघा तुम्ही. आणि आता हे साईडला ठेवू दोन मिनिटासाठी आणि आता तुम्हाला बॅक साईड कटिंग करून दाखवते. अडीच घेतला आहे गळा आणि मटका गळा घेते. बघा मी तुम्हाला माप लिहून दाखवते, बराबर दीड आलंय, बघू शकता तुम्ही. आणि इथून तर तीन घेतलेलं आहे. ही लंबाई येते सा चार वरती आपल्याला टक्स घ्यायचं, इथला राऊंड घ्यायचा आहे हा, आणि ह्या तीन घेतलेला आहे. आणि बघा इकडे आपण मागे टक्स चार वरती घेतोय. तर बघा असं बॅक साईड पण खूप छान असं मस्त कटिंग झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. मटका गळा आहे हा, खूप छान असा बसतो, मागे वेअर करतो तेव्हा साडीवरती आपण ब्लाऊज घालतो तेव्हा बघा किती छान असा सुंदर झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता स्लीव आपण कटिंग करून घेऊ. स्लीव बघा तुम्ही, आता मी बाराची घेते, तर शिवून ते अकरावरती यायला पाहिजे. आणि इकडे मी साडेतीन वरती टिक करते हे. हे बघा असं राऊंड मच्छी कट यायला पाहिजे आपल्याला. आणि इथनं फिटिंग आहे साडेपाच आणि मी दीड इंच एक्स्ट्रा घेते. बघा असं काही सुंदर असं ब्लाऊज आपलं कटिंग झाले, स्लीव कटिंग करते मी, बघू शकता तुम्ही. लॉंग स्लीव आहे ही कोपऱ्यापर्यंत. बघा किती छान असं मस्त ब्लाऊज कटिंग झालेलं आहे, बघू शकता. हे स्लीव आहे, बॅक साईड आहे आणि हे प्रिन्सेस कटचं बघा. आणि शॉर्ट व्हिडिओ हा अस्तरसोबत मी कटिंग करेन, ते तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये बघू शकता, कारण हा व्हिडिओ खूपच मोठा होतो, त्याच्यामुळे मी याच्यात नाही करत, फक्त तुम्हाला अस्तर करून कटिंग करून दाखवते. याच्यावरती सेम असंच आथरून द्यायचं म्हणजे ठेवून द्यायचं आणि मग कटिंग करायचं आहे. पण मी याच्यात काय करत नाही, मी तुम्हाला फक्त अस्तरचं हे मेन फॅब्रिक हे राहतं ना, मेन हेच माप घेऊन घेऊन आपण व्यवस्थित कटिंग करतो. तर चला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब जरूर करा आणि इथंच थांबवते आजचा व्हिडिओ. चला तर बाय.